मंचावर उपस्थित असणारे जनसुराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष उद्योग महर्षी आदरणीय कोरेसाहेब, या मंचावर उपस्थित असणारे जनसुराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार गणेशदादा हाकेसाहेब, ज्यांचं आपण मनोगत ऐकलं ते डॉक्टर लक्ष्मणरावजी हाकेसाहेब, मंचावर उपस्थित असणारे आदरणीय मुखेडकर महाराज, सर्वांची नावं न घेता वेळ न घालवता सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित भावानो असा उल्लेख करून मी माझ्या पाच ते सहा मिनिटाच्या मनोगताला सुरुवात करतो. सब या ठिकाणी हा जो जनसमुदाय आलेला आहे, आम्ही आलेलो दादाच्या प्रचारासाठी आलो आहोत, हे मुद्दा जरी खरा असला तर आम्ही अजून एक दुसऱ्या कारणाने या ठिकाणी आलो की कोल्हापूरमध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण जे साम्राज्य उभं केले उद्योगाचं,
हॅलो, सर्व बांधवांना विनंती आहे आपण मध्ये बसून घ्यावं.
त्या उद्योग महर्षीला शालूट मारावा, तुमच्या कामाला शालूट मारावा या भावनेने आम्ही इथं आलोय. मित्रो, दादालाच मतदान का करायचं त्याचं कारण असं आहे, त्या सगळ्या वीस उमेदवारामध्ये जर आपण तुलना केली तर दादा नक्कीच सरस ठरतात. सरस ठरण्याचं कारण असं की वीस उमेदवारामध्ये त्यांची तुलना केली तर ते दादा सरस ठरण्याचं कारण असं ते उच्च विद्याविभूषित आहेत, सगळ्यात अधिक शिकलेले, विनम्र माणूस आहे, सत्शील आहे, निगर्वी आहे, निर्व्यसनी आहे आणि मुंबईसारख्या ठिकाणी ग्रामीण भागातून जाऊन स्वतःचं विश्व निर्माण केलं. मुंबई विद्या मुंबई आकाशवाणी केंद्रावर वृत्तनिवेदक म्हणून काम केलं, महाराष्ट्राच्या खादी बोर्डावर डेप्युटी सीईओ म्हणून काम केलं, दोन कॅबिनेट मंत्र्याकडे प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणून काम केलं, भारतीय जनता पार्टीचं अठरा वर्ष प्रदेश प्रवक्ता म्हणून काम केलं, पक्षाचं मनोगत नावाचं पक्षाचं मनोगत नावाचं साप्ताहिक ते अनेक वर्षाला चालवत आहेत आणि विनम्र आणि हात दाखवा गाडी थांबवा अशा पद्धतीचा स्वभाव असल्यामुळं दादाला मदत करणं गरजेचं आहे. मित्रो, काय असा पडला होता की कोण लढायचं, कारण दोघं तिघं लढले की दोघेही पडतात तिघेही पडतात अशी चर्चा होती, त्याला इतिहास होता. सर, या मतदारसंघामध्ये नव्वदला एकोणीसशे नव्वदला मधुकरराव मुंडे, भगवानराव नागरू साहेब लढले, दोघेही पडले. नव्याण्णवला मी आणि नागरू साहेब लढलो, दोघेही पडलो. आत्ता परवा एकोणीसला अयोध्याताई केंद्रे, विनायकराव पाटील आणि दिलीपराव देशमुख एका विचार मंचावरून लढले, तिघेही पडले. त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आणि आपण शिष्टाई केला, कोरे साहेबांनी मध्यस्थी केली, एवढ्या माणसा मोठ्या माणसांनी मध्यस्थी केली आणि आता जर जागा पडली तर ओबीसीचं खूप मोठं, बहुजनांचं खूप मोठं नुकसान होईल, ते नुकसान टाळावं म्हणून मी माघार घेतली. माघार घेत असताना कोरे साहेबांनी मला वटीत घेतलेला आहे, त्यांनी शब्द दिलेला आहे, निश्चित ते आपल्या भाषणात सांगतील आणि ते पूर्वी करून दाखवतील. या मतदारसंघामध्ये पाटलांचा सगळ्यांना कटाळा आलेला आहे, कंटाळलेत लोक.
हे पाटील झाले की ते पाटील, ते पाटील झाले की हे पाटील, किती दिवस? पन्नास पन्नास वर्ष एक घर आणि दुसरे तीस तीस वर्ष. लोक कंटाळलेत आणि सृष्टीचा नियम लोकांना माहिती आहे. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. भगवद्गीतेत सुद्धा सांगितलंय परिवर्तन हे अटळ आहे. आणि या मतदारसंघात तर परिवर्तनाच्या बाबतीत अहमदपूर मतदारसंघ माहीर आहे, एक्सपर्ट आहे. कारण आपण पस्तीस वर्षामध्ये पुन्हा दुसऱ्यांदा कोणाला आमदार होऊ दिलं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला वेगळं सांगायची, या लोकांना पाडा म्हणून सांगण्याची गरज नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा, महायुतीचा काही आमचे सहकारी मित्र, आम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीत काम केलं, त्यांना खूप पुळका पुळका आलाय की महायुतीचं काम करा, महायुतीचं काम करा. कधी आयुष्यात महायुतीचं काम केलं का? कधीच काम न करता महायुतीचा पुळका आलाय. माझी त्यांना विनंती आहे की मागं झालं ते जाऊ द्या, इतिहास सोडून द्या. तुम्ही वेड्यासारखं वागल्यामुळं एकोणीसला जागा भाजपची गेली, चौदाला वेडेपणा गेला, एकोणीसला जागा गेली, एकोणीसला वेडेपणा केला, शिरूरवाल्या जागा गेली. आता चोवीसला जर तुम्ही वेडेपणा केला, एकोणतीसला जागा कुणाला जाईल? पायावर धोंडा टाकून घेऊ नका. तुम्हाला सगळ्यांना इच्छा आहे आमदारकी लढायची. तुम्हाला जर पुढे आमदार व्हायचं असेल तर ही जागा पाडून पुन्हा शिरूरला रिपीट देऊ देऊ नका. माझी या निमित्ताने एक आपल्याला विनंती राहणार आहे. दुसरा महत्वाचा विषय, पैशाचा खूप मारा होणार आहे. पैशाच्या बाबतीमध्ये आपण बळी पडू नये, कारण तो पैसा वाम मार्गात आलेला पैसा घरी राहत नाही. तो पैसा ज्या मार्गाने आला त्या मार्गाने जातो. एका ठकाने एका बाजारातून घोडं चढलं, चोरलं आणि ते लांबच्या बाजारात नेऊन काही दिवसांनी विकलं. यांचे तिथे हेडमास्तर आले महाटक, त्यांनी घोड्याची किंमत विचारली, त्यांनी सांगितलं चार लाख. आम्हाला पाच लाख देतो पण चाल तर बघू दे. घोडं फिरवलं, जाताना यांनी सांगितलं लवकर या, गिराईक खूप सुटलंय. तो जो गेला हो म्हणून जो गेला तो आलाच नाही. दोन दिवसांनी गावात आला. गावातल्या लोकांनी विचारलं घोडे विकलं का? त्यांनी सांगितलं विकलं. केवढ्याला विकलं? जेवढ्याला घेतलं होतं तेवढ्याला विकून आलो. म्हणे. तुमच्याकडे वाम मार्गाचा जर पैसा आला तर तुमच्या खिशात राहणार नाही. पैसा तो आला तसा निघून जाईल, दारूमध्ये जाईल, धाब्यावर जाईल. कृपा करून पैशाच्या बिडी बिळाला पडू नका. साहेबांना मला कोरे साहेबांना एक विनंती करायची आहे. साहेब, आम्ही आपल्याबद्दल खूप जाणून होतो, आपलं काम आम्हाला उद्योग विश्वातलं माहिती आहे. आमचा थोडासा स्वार्थ आहे, पण तो व्यक्तिगत स्वरूपाचा स्वार्थ नाही, तो परमार्थिक स्वरूपाचा स्वार्थ आहे. आपल्या बोटाला धरून आम्हाला राजकारण आणि समाजकारण करायचे. आपण या भागामध्ये साखर कारखाना एक आपण उभा करा, कारण आपलं ब्रँड नेम आहे, आपलं नाव खूप मोठं आहे. का साखर कारखान्याने ज्यांनी ब्रँड निर्माण केला त्याला सर पैसे भांडवल आपण घालायची गरज नाही. या मतदारसंघातून आम्ही पैसे उभा करून देऊ. आपण फक्त आपला ब्रँड वापरा आणि साखर कारखाना या भागात उभा करा. आणि या भागामध्ये टमाटा भाजीपाला पिकवणारे खूप लोक आहेत, त्याच्यासाठी फळावर प्रक्रिया करणारे, भाजीपाल्यावर प्रक्रिया करणारे एखादा युनिट उभा केला तर आमचा पांग पेटला. आणि आम्हाला खात्री आहे आपण ते निश्चित कराल. या ठिकाणी साखर कारखान्याच्या बाबतीत दादानं ओझर तर सांगितलं, पंचवीसशे भाव दिला जातो आणि पाचशे रुपयाचा फरक आहे. दादा आकडा हुकला थोडा. कोरे साहेबांनी उसाला भाव दिला बत्तीसशे सत्तर रुपये टन.
आपण इथं भाव आपण भाव देतोय पंचवीसशे, चोवीसशे, सव्वीसशे, बावीसशे, सातशे रुपयाचा टना फरक आहे. सातशे गुणिले पाच लाख, साता पाचा पस्तीस करोड रुपये. प्रॉफिट वेगळं, गफळा वेगळा. आणि मग हे पैसे काही शेंगा विकून सोयाबीन पण आलेले नाहीत. माझी आपल्याला विनंती राहणार आहे की पैशावर लात मारा आणि उद्याच्या वीस तारखेला आदरणीय दा दादांना मतदान करा. साहेब, आज आम्ही एक रॅली काढली होती चापोलीला. त्या रॅलीमध्ये अठरा पगड समाजाची लोक, साळी, माळी, कोळी, कोष्टी, तेली, तांबोळी, वंजारा, हटकर, धनगर, रेड्डी, लिंगायत, मुस्लिम, मागासवर्गीय, अठरा पगड समाजाने आता ठरवलंय की आता आम्हाला मान आमचा माणूस पाहिजे. अनेक जण भंडारा लावत होते, काही बुक्का लावत होते, काही विभूती लावत होते, काही नीळ लावत होते. याचा अर्थ असा आहे की लोकांना आता परिवर्तन हवं आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की या परिवर्तनाच्या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी शिट्टी या चिन्हावर मतदान करावं. आणि साहेब, विरोधी पक्षाचा आमदार असताना या मतदारसंघात बेचाळीस साठवण तलाव पाच वर्षात केले होते आणि दीडशे पाझर तलाव या मतदारसंघात केले होते. चार नॅशनल हायवे मंजूर करून घेतले, शंभर करोड रुपये पीक विमा आणला, बारा सबस्टेशन, पंधराशे ट्रान्सफॉर्मर बसवले आणि पेशंटच्या बाबतीत सगळ्या बाबतीत पाणी पुरवठ्याच्या एक्क्याऐंशी योजना मंजूर केल्या. खरं म्हणजे एखादी पॉलिसी असेल, स्कीम जर राज्याला लागू असेल तर ती योजना मंजूर करणं फार कठीण नाही. पण तेव्हा राज्याला स्कीम मंजूर नव्हती. नांदेड जिल्ह्यातून वीस किलोमीटरहून पाणी आणून अहमदपूरला दिलं, प्रचंड काम केलं. त्या सगळ्या उपद्व्यापामध्ये उपोषणाला बसावं लागलं विरोधी पक्षाचा आमदार असल्यामुळं. आणि माझ्या किडनीला, लिव्हरला शॉक बसला. अहमदपूरच्या पाणी पुरवठ्यासाठी विधानसभेत उपोषण केलं, माझं लिव्हर किडनी गेली. तरीही लोकांच्या आशीर्वादानं सर मी अठरा तास काम करतोय. माझी एवढीच विनंती आहे आपल्याला, आम्ही जर प्रामाणिकपणे काम केलं असेल विरोधी पक्षाचा आमदार असून सुद्धा, तर माझी विनंती आपल्याला राहणार की उद्याच्या वीस तारखेला प्रचंड मताने गणेश दादाला विधानसभेत पाठवा, एक मत करा आणि दोन प्रतिनिधी घ्या. एवढं मोठी लॅटरी पूर्ण महाराष्ट्रात नाही. परत एकदा कोरे साहेबांच्या या आमच्या मतदारसंघामध्ये मनापासून स्वागत करतो. तर आम्हाला कार्यक्रमाला उशीर झाला त्याबद्दल क्षमा मागतो.